ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
गोरगरीब जनतेच्या मदतीसाठी देवदूतासारख्या धावून येणाऱ्या कार्यक्षम नगरसेविका पल्लवीताई जाधव यांची सामाजिक भान ठेवून रुग्णाला मदत. प्रभाग क्रमांक सातच्या माजी नगरसेविका पल्लवी जाधव यांनी कोरोना काळात देखील त्यांच्या प्रभागातील नागरिकांना येणाऱ्या अडचणींना सोडवण्याला प्राधान्य दिलं आहे. दोन दिवसापूर्वीच त्यांच्या प्रभागातील एका महिलेला एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. या उपचाराचा लागणारा खर्च अधिक प्रमाणात असल्याने त्या रुग्णाच्या नातेवाईकांनी माजी नगरसेविका पल्लवी जाधव यांच्याशी संपर्क करून मदतीची मागणी केली. त्यानंतर पल्लवी जाधव यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार सुजय विखे यांच्याकडे सदर माहिती पाठवून या रुग्णाला विखे पाटील हॉस्पिटलमध्ये दाखल करून उपचार मिळावे अशी मागणी केली. त्यानंतर पालकमंत्र्यांनी विखे पाटील हॉस्पिटलमध्ये त्या रुग्णावर मोफत उपचार केले जातील अशी माहिती दिल्यानंतर माजी नगरसेविका पल्लवी जाधव यांनी खाजगी रुग्णालयातून त्या रुग्णास विखे पाटील हॉस्पिटल या ठिकाणी हलवले. त्याबद्दल रुग्णाच्या नातेवाईकांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे व माजी नगरसेविका पल्लवी जाधव यांचे आभार मानले. नेहमीच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या नगरसेविका यांचा हा मानवतेचा उपक्रम अनुभवायला मिळाला.
मी अ, माझी मुलगी इथं या याच्यामध्ये आहे, पण तिला पण अ, साधा उपचार नव्हता, तर मी पल्लवीताई जाधव यांना सांगितलं, फोन करून त्यांना बोलून घेतलं आणि त्यांनी ता त्राका आमची व्यवस्था चांगली केली आणि ॲम्ब्युलन्स पाठवली. त्यांच्याबद्दल खूप खूप आभार.
शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या. खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त दोनशे रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता: रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर पंचवीस वीस किंवा सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव डबल शून्य.